तर नमस्कार, आज आपण नाचनखेडा, तालुका जिल्हा बऱ्हाणपूर येथील प्रगतशील शेतकरी राजेश पाटील यांच्या शेतामध्ये आज आलेलो आहे. तर त्यांनी त्यांच्या डॉलर या हरभऱ्यावर ऑलविन टॉपप्लसचा वापर केलेला आहे आणि ते ज- जवळपास तीन ते चार वर्षापासून पूर्ण हरभऱ्यावर ऑलविन टॉपप्लसचा वापर करतात. तर त्यांच्याकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नमस्कार भाऊ, सुरुवातीला तुमचा नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव राजेश पाटील, जिल्हा बुऱ्हाणपूर, ग्राम नाचनखेडा. मी ऑल इन टॉपचे तीन वर्षापासून मी दोन दोन स्प्रे करतो. डॉलर चण्याला दोन आणि बारीक चण्याला दोन स्प्रे. माझं मागच्या वर्षी डॉलरमध्ये अकरा ते बारा क्विंटल, तेरा क्विंटलपर्यंत एवढे झालेलं आहे आणि बारीक चण्यामध्ये माझं चौदा ते पंधरा क्विंटल एकरी एवढे झालेलं आहे.
तर यावर्षी किती हरभरा आहे तुमचा?
माझा साठ एकर हरभरा आहे, डॉलर आहे पूर्ण ह्या वर्षी लावलेला. त्याच्यावरती मी दोन स्प्रे घेतलेले आहे या प्लॉटवरती पण.
म्हणजे यावर्षी पण डॉलर हरभऱ्यावर दोन स्प्रे घेतले.
हो.
तर तुम्हाला एकंदरीत ऑल इन टॉप प्लसचे रिझल्ट कसे वाटले?
आम्ही यूज केल्यानंतर ऑल इन टॉपचं कसं फुटवण जास्ती असते, ग्रीननेस असते, त्याच्यामध्ये वाढ पण चांगली असते.
तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता?
आम्ही शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की बुवा शेतकऱ्यांना यूज करायला पाहिजे, प्रोडक्ट चांगला आहे आणि फुटवण आणि एव्हरेजमध्ये चांगलं असते.
धन्यवाद. आपण इथं पाहू शकतो अ, हरभऱ्याची ग्रीनरी, फुटवे. आता इथं डॉलर हरभऱ्यामध्ये किती फुटवे झालेले इथं पाहू शकता आपण.